शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कांद्याबद्दल या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. मी तुम्हाला एका सोप्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणार आहे की मल्चिंगवर कांदा लावावा का नाही. आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत की मल्चिंगवरती कांदा लावल्यावर कुठले फायदे आणि तोटे आहेत आणि जर आपण ओपन फील्डमध्ये म्हणजे उघड्या शेतावरती कांदा लावल्यानंतर आपले कोणते फायदे आणि तोटे आहेत. मी तुम्हाला हे सांगणार नाही की मल्चिंगवरती कांदा लागवड कशी केली पाहिजे. फक्त एका प्रश्नाचं आपण थोडक्यामध्ये उत्तर जाणून घेणार आहोत की मल्चिंगवरती कांदा लावावा की नाही. कारण आता बरेच यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ पाहत आहात की मल्चिंगवरती कांदा लागवड कशी केली जाते, मल्चिंगवरती कांदा लागवड केल्यानंतर अमुक फायदे होतात, एवढं उत्पादन निघतं, हे योग्य आहे का नाही किंवा हे वास्तविक आहे का नाही, प्रॅक्टिकल आहे का नाही, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच तुमच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. माझी तुम्हाला वारंवार विनंती असते की व्हिडिओ 5 मिनिटं वेळ काढून पूर्ण पाहत जा. आम्ही खूप प्रयत्न, खूप मेहनत टाकतो एखादा व्हिडिओची स्क्रिप्ट लिहिण्यासाठी, तो शूट करण्यासाठी, ते एडिट करण्यासाठी, आणि हे 100% तुमच्यासाठी फ्री आहे. आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे मोजावे लागत नाहीत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ जर आवडले तर नक्कीच ते शेअर करत जा. चला तर सुरुवातीला पाहूया मल्चिंगवरती कांदा लागवड करण्याचे कोणकोणते फायदे आहेत. पहिला फायदा, 1 एकरामध्ये तुम्हाला जे कांद्याचं प्लांट पॉप्युलेशन आहे म्हणजे रोपांची संख्या आहे ती एक्झॅक्ट मोजता येते किंवा एक्झॅक्ट मेंटेन करता येते. 2 ओळीतील अंतर, 2 रोपांतील अंतर फिक्स असतं, त्यामुळे तुम्हाला प्लांट पॉप्युलेशन जे आहे रोपांची संख्या एक्झॅक्ट त्या ठिकाणी मेंटेन करता येते. याच्यामुळं काय होतं की प्रत्येक कांद्याला वाढण्यासाठी त्या ठिकाणी पुरेशी जागा मिळते, चांगला वाव मिळतो, चांगला स्कोप मिळतो. त्यामुळे कांदा, प्रत्येक कांदा म्हणतो मी, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोसला जातो जर तुम्ही पाणी आणि खत व्यवस्थापन जर चांगलं केलं तर. रंग, आकार, वजन चांगला असल्यामुळे मल्चिंगवरच्या कांद्याला तुम्हाला मार्केटमध्ये डेफिनेटली चांगले रेट मिळतात. मल्चिंग टाकलं असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला तणांचा प्रादुर्भाव अजिबात दिसून येत नाही, खुरपण किंवा तणनाशकाची त्या ठिकाणी गरज पडत नाही. मध्ये मध्ये जर कुठं तण आला असेल तर नक्कीच तुम्ही वरच्यावर हाताने उपडून घेऊ शकता, परंतु जे काही खुरपणीला खर्च असतो किंवा जो काही तणनाशकाला खर्च असतो तेवढा तुम्हाला 100% या ठिकाणी येणार नाही. पाण्याची बचत खूप होते. मल्चिंग असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी आपल्याला थोडं थोडं आणि मोजक्याच काळामध्ये द्यावं लागतं, त्यामुळे तुम्हाला पाण्याची प्रामुख्याने बचत झालेली दिसून येते. जे शेतकरी बोरवरती कांदा लागवड करत असतील तर नक्कीच ते मल्चिंगच्या पद्धतीने करू शकतात. जो कांदा मल्चिंगवरती लावला जातो त्याची टिकवण क्षमता चांगली आलेली आहे, हे देखील आपल्याला मार्केटमध्ये दिसून आलेलं आहे.
आणि असं देखील दिसून आलेलं आहे, बरेच प्रयोग झालेले आहेत, बऱ्याच प्रयोगशील शेतकऱ्यांबरोबर माझं बोलणं देखील झालेलं आहे. मल्चिंगवरती लागवड केल्यानंतर तुम्हाला त्यांचं म्हणणं आहे की 3 ते 4 टन, पण मला वाटतं की 5 ते 6 टन कांद्याचं उत्पादन तुम्हाला अधिक निघू शकतं मल्चिंगवरती लागवड केल्यानंतर. कारण मी सगळे कॅल्क्युलेशन करून पाहिले, ओपन फील्डवरती कांदा लागवड करणे आणि मल्चिंगवरती तुम्ही जर योग्य पद्धतीने नियोजन केलं, जे काही मी पुढील एका व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला कसं नियोजन करायचं आहे, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी 3, 4, 5 टनाचा फरक नक्कीच दिसून येईल. ही झाली नाण्याची एक बाजू. आता मल्चिंगवरती कांदा लागवड केल्यानंतर तोटे काय आहेत हे सुद्धा समजून घ्या, कारण सगळे फायदे सांगून मला मल्चिंग पेपर विकायचं नाही. मल्चिंगवरती कांदा लागवड केल्यानंतर कोणते तोटे होऊ शकतात? सोपा तोटा की तुमचा खर्च थोडासा वाढू शकतो, कारण मल्चिंग पेपरचा खर्च त्या ठिकाणी तुमचा वाढणार आहे. मल्चिंग पेपर बेडवरती हातरणे, पुन्हा ते काढणे, तुम्हाला यासाठी मजुरांचा खर्च वाढणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याचदा असं दिसून आलेलं आहे की जर लागवड करताना जर बरोबर होलच्या मधोमध आपण जर रोप नाही लावलं, ते जर रोप मल्चिंग पेपरला खेटून लावलं तर गरम हवेमुळे किंवा उष्णतेचा चटका बसला त्या मल्चिंग पेपरचा तर ते रोप मरून जातं त्या ठिकाणी. तर हे 2-3 तोटे आहेत, परंतु जास्तीचे फायदेच मला या ठिकाणी दिसून आलेले आहेत. हे झालं मल्चिंगवरच्या कांदा लागवडीचं. आता पाहूया मोकळ्या रानात कांदा लागवड केल्यानंतर आपले कोणते फायदे आणि तोटे आहेत. पहिले पाहूया फायदे. कोणते फायदे आहेत मोकळ्या रानात कांदा लावल्यानंतर? पहिला फायदा आहे की तुम्ही विस्कटून कांद्याची पेरणी करू शकता. खूप कमी वेळामध्ये खूप कमी मजुरांच्या साहाय्याने लागवड त्या ठिकाणी शक्य होते. आणि दुसरा फायदा हा आहे की आपल्याला खुरपण हाताने करता येतं. खुरपण केल्यामुळे वरचा जो मातीचा थर आहे तो भुसभुशीत होतो, त्या ठिकाणी हवा खेळती राहते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि मुळांची चांगली वाढ होऊन कांद्याची वाढ त्या ठिकाणी चांगली झालेली आपल्याला दिसून येते. मोकळ्या रानात कांदा लागवडीचे तोटे, नाण्याची दुसरी बाजू. पहिला तोटा, खूप पाणी लागतं आपल्याला. मोकळ्या रानामध्ये कांदा लागवड केल्यामुळे तिचं जर मल्चिंग वगैरे नसेल तर बाष्पीभवन खूप जास्त मात्रेमध्ये होतं, मोकळ्या पाटपानाने पाणी द्यावं लागतं किंवा जरी ड्रीप असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाण्याची मात्रा जास्त लागते. आणि दुसरी गोष्ट, मोकळ्या रानामध्ये तुम्हाला नेहमीच मल्चिंगपेक्षा छोटा कांदा मिळतो, कलरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अफेक्ट आलेला दिसून येतो आणि बाजारभावामध्ये तुम्हाला कमी उत्पादनासह त्या ठिकाणी रेट देखील कमी मिळतात. आता सारांश आणि कन्क्लुजन, म्हणजे एकंदरीत काय करायला पाहिजे. मी तुम्हाला नाण्याच्या दोन्ही बाजू सांगितलेल्या आहेत. डिसिजन मी सांगणार नाही. तुम्ही कांदा लागवड जवळजवळ 10-15 वर्षापासून करत असाल, 4-5 वर्षापासून करत असाल, कधीही मार्केटमध्ये एखादी नवीन टेक्नॉलॉजी आली तर ती टेक्नॉलॉजी सर्व शेतकऱ्यांना लागू होईल असं नाही. एखादी नवीन टेक्नॉलॉजी ज्यावेळेस मार्केटमध्ये येते ती नाण्याच्या दोन्ही बाजून घेऊन येते, फायदे आणि तोटे. ते फायदे तोटे तपासून पहा. प्रत्येक शेतकऱ्याची शेतीमध्ये खर्च करण्याची जी कुवत आहे किंवा ऐपत आहे ती वेगवेगळी असते, त्याच्या त्याच्या भांडवलानुसार तो करत असतो. कुणाचं असं असू शकतं की 3-4 एकर शेती आहे, 100% शेती एके शेती तो करत असेल. कुणाचं असं असू शकतं की साईड बिझनेस म्हणून शेती असेल, प्रमुख व्यवसाय किंवा इन्कम सोर्स वेगळा असेल, त्यामुळे तो त्याच्यामध्ये खर्च करू शकतो.
त्यानं केलं म्हणून तुम्ही करण्याच्या भानगडीत पडू नका. फायदा आहे, मला विचाराल तर मल्चिंग पेपर लागवड केल्यानंतर फायदा होणारच आहे, परंतु तुम्ही किती पैसे त्याच्यामध्ये गुंतवू शकताय, तुम्ही तुमच्या शेतामध्ये किती उत्पादन काढू शकताय, तुम्हाला त्या ठिकाणी त्या काळामध्ये त्या वेळेस मार्केटमध्ये रेट किती मिळत आहेत, तुम्ही तात्काळ कांदा विकणार आहात का कांदा चाळीमध्ये स्टोअर करून विकणार आहात, म्हणजे रेट तुम्हाला कधी मिळणार आहे, तुमचे रिस्क किती आहे त्या ठिकाणी, ह्या सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन करा, मग तुम्ही निर्णय घ्या. मी सांगितलेला निर्णय मल्चिंग पेपरवर कांदा लागवड करावी हे 100% सगळ्या शेतकऱ्यांना लागू होईल असं नाही. त्यामुळे स्वतःला एकदा आरशासमोर उभा करा आणि कोणतीही नवीन टेक्नॉलॉजी आपल्या शेतामध्ये वापरत असताना आपल्या स्वतःचा विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्या की आपण करावे का नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, आम्ही कांदा लागवडीबद्दल एका प्रश्नाचं सविस्तरमध्ये उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला जर मल्चिंगवर कांदा लागवड कशी केली जाते, किती खर्च येतो, काय काय त्याच्यामध्ये प्रिकॉशन्स आहेत, आणखीन डिटेलमध्ये सर्व माहिती जाणून घ्यायची असेल, म्हणजे A to Z माहिती जर तुम्हाला मल्चिंगवर कांदा लागवडीची पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. मी याच्यावरती डिटेलमध्ये अभ्यास करून एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चला तर ही माहिती, हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.